असं म्हणतात, कोणतीही गोष्ट, प्रगती असू दे, सक्सेस असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, त्यासाठी नशिबाची साथ ही लागतेच. नशिबाची साथ नसेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकार प्रकारे प्रगती होत नाही तुमची. त्याचबरोबर तुम्हाला हव्या त्या गोष्टी मिळत नाही. नशिबाची साथ करून घ्यायची असेल तर नक्की काय करावं? तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या स्वामींकडे जावं, आपल्या गुरुचरणी जावं आणि त्यांनाही विनंती करावी की हे देवा, माझ्याकडं ही ही गोष्ट आहे आणि मला ह्याची याची इच्छा आहे, मला ही गोष्ट प्राप्त करून घेण्यात, मला ही गोष्ट मिळवून देण्यात तू माझी साथ दे. माझ्या नशिबात ते असो नसो हे तुला माहिती आहे. म्हणजे ती गोष्ट माझ्याकडे आहे किंवा नाही, किंवा मला ते भेटणार आहे की नाही, हे फक्त तुला आणि तुला माहिती आहे. त्यामुळे मला ती गोष्ट मिळणार आहे की नाही, मी त्यासाठी आपण म्हणतो ना की त्यासाठी मी तेवढा म्हणजे सॅटिस्फाईड आहे की नाही, किंवा माझ्यामध्ये तेवढी तेवढी आपण म्हणतो ना की अबिलिटी आहे की नाही, हे तुम्ही सांगा, हे तुम्ही मला जाणून द्या आणि त्यानुसार मग मला सांगा. किंवा मला माझ्यामध्ये काही बदल करायचे आहे, माझ्यामध्ये काही गोष्टी करायच्या आहे, तर त्या गोष्टीसाठी मला पुढचे मार्ग दाखवा. मी नक्कीच माझ्यामध्ये तो बदल आणेन आणि त्यानुसार तुम्ही माझं नशीब बदला, कारण मी तुमचा लेकरू आहे, मला तुमची साथ हवी आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वामींकडे कळकळीने ज्या गोष्टी मागताल, स्वामी तुमचं नशीब एका झटक्यात बदलतील. असं करणार नाही की रात्रीतनं तुम्हाला म्हणजे रंकाचा राजा करतील, पण स्वामी नक्कीच तुमची साथ देतील. श्री स्वामी समर्थ.